पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून प्रसिद्ध असलेल्या dhananjay mahadik युवाशक्ती दहीहंडीचा सोहळा यंदा रविवारी 24 ऑगस्टला रंगणार आहे. दसरा चौक मैदानावर होणाऱ्या दहीहंडी कार्यक्रमात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेल्या Kolhapur च्या खेळाडूंचा गौरव होणार आहे. अशा खेळाडूंनी मागील वर्षातील जिंकलेल्या स्पर्धेची माहिती गुगल फॉर्मद्वारे भरण्याचं आवाहन करण्यात आलंय.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून प्रसिद्ध असलेल्या dhananjay mahadik युवाशक्ती दहीहंडीचा थरार यंदा 24 ऑगस्टला दसरा चौक मैदानावर रंगणार आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून होणाऱ्या दहीहंडी स्पर्धेवेळी Kolhapur आतील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सन्मान केला जाईल. विविध क्रीडा प्रकारात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवलेल्या Kolhapur जिल्ह्यातील खेळाडूंनी आपली माहिती आणि एक I card size photo 9860669749 या क्रमांकावर पाठवायचा आहे. तसंच खेळाडूंनी आपली सविस्तर माहिती गुगल फॉर्मद्वारे भरावी असं आवाहन युवा शक्तीच्या वतीनं करण्यात आलंय. याबाबत अधिक माहितीसाठी उमेश पाटील यांच्या 9860669749 क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.